मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसाने जिल्ह्यात हाहाकार माजवला आहे. नद्या, ओढे ओसंडून वाहत असून अनेक ठिकाणी पुराची स्थिती निर्माण झाली आहे. अशातच बार्शी तालुक्यातील आगळगावजवळील चांदणी नदीच्या पुलावरून एक दुचाकीस्वार वाहून जाण्याच्या स्थितीत होता. मात्र स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवत त्याला दुचाकीसह सुरक्षित वाचवले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नागरिकांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. पावसामुळे नदी नाल्यांवरून वाहत जाणाऱ्या नागरिकांनी अत्यंत सावधगिरी बाळगावी असा इशारा प्रशासनाकडून वारंवार दिला जात आहे.
एक नंबर गेलती मग गाडी हुकली मला. जाते मला जाऊ दे.